Welcome to Trupti's Corner. आज आपण बघूया पालकाच्या पुऱ्या. रोज रोज पालकाची तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर बघूया पालकाच्या पुऱ्या. ही अर्धी पालकाची जुडी मी घेतली आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. यासाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. मळताना अजून लागलं ॲड करावं तर ते वेगळं, ते मी तुम्हाला नंतर मळताना सांगेन. त्यासाठी अजून 7-8 लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या मी इथं फिकट घेतल्या आहे, तुम्ही हवं तर लवंगीही घेऊ शकता. 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद पावडर आणि याच्यात अजून आपल्याला ओवा आणि तीळ ॲड करायचं आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगते. हे सर्व साहित्य आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहोत पालकासकट. सो चला दळूया आपण. पालक पूर्ण घ्यायचा आहे वाटताना मिक्सरमध्ये. सो पूर्ण पालक आणि जे काही आपण साहित्य घेतले ते सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे. जास्त पाणी टाकल्यावर आपण ही प्युरी जी करणार आहोत ती पातळ होणार, त्यामुळे अर्धीच वाटी पाणी टाकायचं आहे. आणि जरी पातळ झालं तर आपल्याला त्यामध्ये एक्स्ट्रा पीठ ॲड करावं लागेल गव्हाचं. सो त्यामुळे अगोदरच कमी पाणी टाकलेलं बरं. सो हे बघू शकताय, मी ही प्युरी करून घेतलेली आहे. आता एका परातीमध्ये जे आपण पीठ घेतलं होतं ते घ्यायचं आहे अगोदर आणि त्यामध्ये ही जी प्युरी केलेली आहे ती आपल्याला टाकायची आहे आणि ह्याचा सर्वांचा आपल्याला एक पीठ मळून घ्यायचं आहे. सो माझी ही प्युरी बघा पाणी जास्त झाल्यामुळे पातळ झाले आहे. सो मी यामध्ये पीठ मळता मळता एक्स्ट्रा थोडंसं पीठ ॲड करून घेणार आहे. आता आपल्याला जसं आपण खातो तसं चवीनुसार आपण आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो हातावर असा कुस्करून यामध्ये टाकायचा आहे. तसेच अर्धा चमचा तीळही घ्यायचे आहे आणि हे तीळ यामध्ये टाकायचे आहे. तीळ हे सफेद घ्यायचे आहे. सो सफेद तीळ अर्धा चमचा टाकायचे आणि यात कुठल्याही प्रकारचं पाणी न टाकता या प्युरीमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सो मी इथे मळून घेत आहे पीठ. जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं सुकं पीठ मी याच्यात टाकणार आहे, कारण माझी प्युरी ही पातळ झाली होती. जर तुमची प्युरी ही घट्ट असेल आणि तेवढं वाटीभर पीठ तुम्हाला पुरत असेल तर त्यामध्ये आवश्यकता नाही सुकं पीठ टाकायची. मला इथं लागलं त्यामुळे मी त्यात थोडं पीठ मिक्स केलेलं आहे आणि हा असा गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय की हा असा गोळा बनला आहे पिठाचा. सो आता हे पीठ मी 10 मिनिटासाठी मुरण्यासाठी बाजूला झाकून ठेवून देणार आहे.
चला तर मग 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया पीठ मुरलंय की नाही. तुम्ही बघू शकताय हे पीठ अशा पद्धतीने दिसत आहे. आता या पिठाला 1 चमचा तेलाने पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. सो मी इथं 1 स्पून तेल टाकत आहे आणि पुन्हा एकदा ह्या पिठाला चांगल्या पद्धतीने मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय पीठ आपलं सैलसर झालेलं आहे. जास्त लूज पण नाही आहे आणि जास्त कडक असं घट्ट पण नाही आहे हे पीठ. आपल्याला अशाच पद्धतीने पीठ हे हवं आहे पुरी लाटण्यासाठी. जास्त कडक जर आपण पीठ केलं तर ते लाटता येणार नाही. सो त्यामुळे आपल्याला असं या पद्धतीचं पीठ हवं आहे. आता याचे मी 4 गोळे करून घेत आहे आणि ह्या गोळ्यांचा आपल्याला पोळी लाटायची आहे आणि ती पोळी जाडसर पोळी लाटून त्यावर एका वाटीच्या शेपनी, तुमच्याकडे वाटी असेल किंवा तुम्ही ग्लासाने किंवा अजून कशाच्या झाकणाच्या सहाय्याने तुम्ही स्टीलचा एखादा टोकदार झाकणाच्या सहाय्याने करू शकता. आता मी हे एक ताट घेतले, त्याच्यावर मी सुकं पीठ असं भुरभुरलं आहे, कारण की मी सर्व ज्या तयार होणाऱ्या पुऱ्या आहेत त्या मी ह्या प्लेटवर काढून घेणार आहे, जेणेकरून माझ्या पुऱ्या ताटाला चिटकणार नाही. सो बघू शकताय. चला आता मी हे सुकं पीठ घेत आहे लाटीला लावायसाठी. आता एक मी गोळा घेते आहे आणि एक पोळी लाटायला सुरुवात करणार आहे. सो अशा पद्धतीने मी एक गोळा घेतला आहे पिठाचा आणि जसं आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने याला एक सुकं पीठ लावून अशा पद्धतीने पोळी लाटायची आहे. ही पोळी फार पातळ नकोय आणि फार जाडही नकोय, मीडियम साईज मीडियम जाडीची अशी ही पोळी लाटायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याला पुऱ्यांच्या शेपमध्ये आकार देता येईल. बघू शकताय तुम्ही, मी इथं सुकं पीठ थोडंसं जास्त लावलं आहे, कारण की मी एकाच ताटामध्ये सर्व पुऱ्या ठेवणार आहेत तयार केलेल्या, त्या एकमेकांना चिपकू नये म्हणून मी ही दक्षता घेतली आहे. बघू शकताय माझी ही पोळी लाटून झाली आहे. आता मी मघाशी एका लोखंडाच्या कढईत तेल तापत ठेवलं होतं पुरी तळण्यासाठी. आता ही बघा, ही मी जी वाटी घेतली आहे ह्या वाटीच्या आकाराच्या मी पुऱ्या करणार आहे. तर ह्या पोळीच्या मी अशा प्रकारे शेप देऊन पुऱ्या करणार आहे. तुम्ही बघू शकता एका पोळीमध्ये तीन तीन पुऱ्या झाल्या आहेत.
सो बघू शकताय तुम्ही जाडी, एवढ्या जाडीची आपल्याला एक पुरी हवी आहे. जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको. या पद्धतीने आपण पुरी करून घ्यायची आहे. या शेपमध्ये मी कापली आहे. उरलेल्या पिठाची लास्टला आपल्याला जी काही उरतं आहे त्याची आपल्याला पुन्हा पुरी करायची आहे. सो बघू शकताय मी पुन्हा एकदा तुम्हाला दुसऱ्या एका पिठाच्या गोळ्याच्या पुऱ्या करून दाखवते. सो मी पुन्हा एकदा पिठाचा एक गोळा घेतला आहे. हाताने थोडासा प्रेस करून नंतर सुकं पीठ लावून आता पुन्हा एक मी पोळी लाटून घेणार आहे. जाडसर अशी पोळी लाटणार आहे. ही palak puri तुम्ही चहाबरोबरही खाऊ शकता, भाजीबरोबरही खाऊ शकता किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता. अतिशय अतिशय टेस्टी लागते ही पुरी. तुम्ही नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की कशी लागली तुम्हाला ही पुरी. आणि तुम्ही जर ऑलरेडी ही पुरी तुम्ही करत असाल तर तुमच्याकडे कशा पद्धतीने ही पुरी करतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्याकडनं काही राहिलं असेल तरीही कळवा कमेंट बॉक्समध्ये. सो बघू शकताय मी पुन्हा एका पोळीच्या 3 पुऱ्या केलेल्या आहेत. सो अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे आणि शेप देणार आहे. बघू शकताय तुम्ही एकाच प्लेटमध्ये मी या सर्व पुऱ्या ठेवलेल्या आहे. अशा माझ्या एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. आता मी तळून घेणार आहे. तळण्यासाठी मी जे तेल ठेवलं होतं ते तापलंय की नाही हे बघण्यासाठी मी एक छोटासा पिठाचा गोळा टाकला आहे. तो वरती आलाय म्हणजे आपलं तेल बरोबर तापलंय. आता जेव्हा तेल पूर्णपणे तापलेलं असेल तेव्हाच या पुऱ्या टाकायच्या आहेत. गॅसचा फ्लेम हा हाय टू मीडियमवरच ठेवायचा आहे. लोमध्ये ठेवला तर पुरी हे तेल पिऊन टाकेल तुमचं आणि खूप तेलकट पुऱ्या होतील. सो लो पण नाही ठेवायचा आहे, मीडियम टू हायवर ठेवायचा आहे गॅस. आणि अशा पद्धतीने पुरीवर तेल टाकत टाकत पुरी तळायची आहे. बघू शकताय तुम्ही पुरी ही फुलत आहे. ह्या पुरीला आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवर तळायचं आहे, म्हणजे जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत ह्या पुरीला आपण तळायचं आहे. एका साईडने तळून झाल्यावर आपण नंतर ती पलटी करून बघायची आहे. सो बघू शकताय तुम्ही ही पुरी मी तळली आहे. तुम्हाला मी झूम करून दाखवते. या पद्धतीने आपल्याला पुढच्याही पुऱ्या तळून घ्यायच्या आहे.
पुरी तळताना गॅस हा मीडियम टू हायवरच ठेवा, कमी करू नका गॅस, नाहीतर पुऱ्या ह्या खूप तेलकट होतील. सो अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या ह्या फुगत आहे, बघू शकताय तुम्ही. ह्या पुऱ्या खाण्यासाठी खूप स्वादिष्ट लागतात, नक्की करून बघा तुम्ही. अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलरवर आपल्याला पुऱ्या तळायच्या आहेत, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने मी ह्या पुऱ्या काढून घेते. बघू शकताय तुम्ही, खूप छान अशा फुगल्या आहेत पुऱ्या. ह्या पुऱ्या लहान मुलांना तर खूपच आवडतील, सो तुम्ही नक्की करून बघा. तुमची कढई जर मोठी असेल तर तुम्ही एका वेळी तीनही पुऱ्या टाकू शकता. मी आत्ता सध्या 2 पुऱ्या एका वेळी टाकून दाखवते आहे तुम्हाला, पण जर कढई मोठी असेल तर तुम्ही एकाच वेळी 3 पुऱ्या टाकू शकताय. मी आत्ता 2-2 तळून दाखवते तुम्हाला, एका वेळी 3 पुऱ्याही तळून दाखवते. त्यानुसार तुम्ही 3 पुऱ्याही टाकू शकता, म्हणजे टाईम कन्झ्युम कमी होईल. बघू शकताय तुम्ही, आपल्या पुऱ्या खूप छान अशा फुगत आहे आणि गोल्डन ब्राऊन कलर खूप सुंदर येत आहे त्यांना. बघा, खूप सुंदर अशा आपल्या ह्या पुऱ्या रेडी झालेल्या आहेत. मी आता तुम्हाला 3 पुऱ्या ॲट अ टाईम टाकून दाखवते कढईमध्ये आणि त्या त्याच पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलरमध्ये तळून दाखवते. बघू शकताय किती टम्म फुगल्या आहेत पुऱ्या. जेव्हा अशी पुरी टम्म फुगते तेव्हा ती खूप क्रिस्पी आणि छान बनते. सो तुम्ही बघू शकताय एका वेळी मी 3 पुऱ्या टाकल्या आहेत. कढई मोठी असेल तर मोकळ्या अशा आपल्याला पुऱ्या तळता येतात. छोटी कढई असेल, फार छोटी असेल तर एक एकही तुम्ही तळू शकताय. फक्त सावधगिरी करा की तेल अंगावर उडणार नाही. सो तुम्ही बघू शकताय ह्या पुऱ्या तळून झाल्या आहे. ह्याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या ह्या तळणार आहे आणि लास्टला तुम्हाला दाखवते मी की कशा झाल्या आहेत माझ्या पुऱ्या. सो बघा तुम्ही, अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. ह्या अशाच खायला मला आवडतात. तुम्हाला कशा आवडतात त्या तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकताय तुम्ही, ह्या पुऱ्या सॉसबरोबर खायलाही खूप छान लागतात आणि भाजीबरोबरही खाऊ शकतात. मटरची भाजी असेल, मटर आणि फ्लावर, पनीर खूप सुंदर लागतात. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.